मित्रांनो, आज आपण पास्ता बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे पाणी घेतलं आहे तांब्या भरून आणि ते पॅनमध्ये टाकून घेतले. पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि मग त्यामध्ये पास्ता टाकून घ्यायचा आहे. पास्ता तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहजपणे मिळून जाईल आणि पास्ता फार महाग नसतो, त्यामुळे कुठेही हा मिळून जातो. त्यानंतर हा पास्ता पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडंसं आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपला पास्ता सुटसुटीत होतो, उकळल्यानंतर एकमेकांना चिकटत नाही. तर तेल टाकून घेतले आणि मस्त याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यावर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि पास्ता आपल्याला शिजू द्यायचा आहे. तर मी दुसऱ्या साईडला कढाई ठेवली आहे गॅसवर, कारण तोपर्यंत आपला पास्ता उकळून होईल. कढाईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर तेलाला मस्त असं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता एका साईडला आपला पास्ता उकळतो आहे. तर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी कांदा टाकून घेते. कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि तो यामध्ये टाकून घेते. कांदा टाकल्यानंतर आपल्याला कांद्याला मस्त असं परतू द्यायचं आहे. ट्रान्सलुसंट होईपर्यंत त्याला परतू द्यायचं आहे छान असं. तुम्ही बघू शकता कांदा मस्त असा परतला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो यामध्ये टाकला आहे. तर टोमॅटो मस्त असा शिजून झाला आहे आणि आपल्या पास्त्याला देखील उकळी आली आहे. पास्त्याचा गॅस मी आता बंद करणार आहे, कारण पास्ता मस्त आपला शिजला गेलेला आहे. त्यानंतर इथे मी 5 रुपयाचा पास्ता मसाला घेतला आहे. पास्ता मसाला देखील खूप स्वस्त असतो. थोडंसं कांदा टोमॅटो साईडला केलं आहे आणि तेल टाकलं आहे कढाईमध्ये आणि त्यामध्ये हा पास्ता मसाला टाकून घेतला आहे आणि मस्त असं त्याला परतून घेतले, तेलामध्ये मिक्स करून घेतले. त्यानंतर यामध्ये पास्ता टाकला आहे जो आपण उकळून घेतला होता तो, आणि त्याला देखील यामध्ये मिक्स करून घेते. आपला पास्ता रेडी आहे. थोड्याच वेळात तो रेडी होईल. याला पास्ता यामध्ये टाकल्यावर 4 ते 5 मिनिट याला मस्त असं यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आपला पास्ता खाण्यासाठी रेडी होतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.